नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अमित सिंग राजपूत, वैभव नर्सरी, पंढरपूर रोड, मंगळवेढा. शेतकरी बंधूंनो, गेली 5 ते 7 वर्ष वैभव नर्सरीच्या माध्यमातून आम्ही कलिंगड, मिरची, कोबी, टोमॅटो, फ्लावर, झेंडू इत्यादी सर्व प्रकारच्या खात्रीशीर रोपं आम्ही शेतकऱ्यांना पुरवण्याचे काम गेली 5 ते 7 वर्ष झालं करतोय. शेतकरी बंधूंनो, या 5 ते 7 वर्षाच्या कालावधीमध्ये शेतकऱ्यांनी आम्हाला दिलेला विश्वास आणि आम्ही दिलेली शेतकऱ्यांना खात्री याच्या जोरावर आम्ही आतापर्यंत चांगल्या पद्धतीचं काम करत आलोय. सध्या उन्हाळी हंगाम चालू होतोय आणि कलिंगड्याची विशेषतः लागण आता शेतकरी करण्याची हंगाम चालू आहे. यामध्ये ardour seeds या कंपनीने विराट आणि विजय अशा दोन व्हरायटी मार्केटमध्ये आणलेल्या आहेत. त्यामध्ये विजय ही व्हरायटी थंडीसाठी दिलेली आहे त्यांनी स्पेशली, कारण थंडीमध्ये कटिंगचा प्रॉब्लेम जास्त असतो, कलर कमी येतो आणि ही व्हरायटी कटिंगसाठी एक नंबर असल्यामुळे थंडीमध्ये त्याची चांगली मागणी आणि उत्पन्न शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीचं मिळतं. पण तो हंगाम 15 डिसेंबरपासून संपलेला आहे. आता 15 डिसेंबरपासून पुढच्या ज्या लागण्या आहेत त्या विराट या व्हरायटीच्या होतात. विराट ही व्हरायटी कॅप्सूल साईजमध्ये असल्यामुळे त्याचं टनेज चांगलं निघतं, पावडर आणि कटिंग चांगले आल्यामुळे बाजारामध्ये चांगल्या रेटनं त्याला उचललं जातं. त्यामुळे शेतकरी आणि व्यापारी दोघांचाही चांगला फायदा होतो. या व्हरायटीचं आणखी वैशिष्ट्य असं की ह्याची किपिंग क्वालिटी म्हणजे टिकाऊ क्षमता अतिशय चांगली असल्यामुळं ह्या व्हरायटीला बाहेरच्या मार्केटमध्ये पाठवताना, एक्सपोर्ट करताना कुठल्याही पद्धतीचा लॉस या व्यापाऱ्याला होत नसल्यामुळे व्यापारी वर्गातून या व्हरायटीला चांगल्या पद्धतीची मागणी आहे. आणि ह्या व्हरायटीचे रोपं आपल्या वैभव नर्सरीमध्ये हजर स्टॉकमध्ये किंवा बुकिंग केल्यानंतर उपलब्ध आहेत. तरी शेतकऱ्यांनी आमच्या वैभव नर्सरीशी संपर्क साधावा. धन्यवाद.
वैभव नर्सरी, आमच्याकडे कलिंगड पिकाच्या भरघोस उत्पन्नासाठी ardour seeds कंपनीच्या विजय आणि विराट वाणांची दर्जेदार रोपे मिळतील. अधिक माहितीसाठी संपर्क 8182959595. आमचा दुसरा क्रमांक 9423563873. लक्षात ठेवा, कलिंगड पिकाच्या भरघोस उत्पन्नासाठीचं एकच नाव म्हणजे ardour seeds कंपनीचं विजय आणि विराट कलिंगड.